मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आज नवीन दुसऱ्या भागामध्ये आपल्यासमोर खूप छान असा इंटरेस्टिंग भाग येणार आहे. इकडे कृष्णा आणि दुष्यंत हे जेव्हा एकमेकांच्या मिठीमध्ये त्या चिखलात माखलेले असतात तेव्हा आता हा दुष्यंत जो आहे तो आपले एकदा कपडे बघतो की किती चिखलाने माखलेत. त्यावेळेस आता हा दुष्यंत बोलतो की अरे यार, काय होऊन बसलं हे, माझा इतका काही फेवरेट हा ब्लेझर आहे आणि काय होऊन बसलंय असं पण इकडे हा जो काही दुष्यंत आहे तो आपल्या ह्या कृष्णाला सांगत असतो. तर आता कृष्णा बोलते की अहो, गाडी नीट चालवायची शिका अगोदर. तर आता दुष्यंत लगेच बोलतो की मी गाडीवर ब्रेक मारला म्हणून तुम्ही आज इथे उभे आहात. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की ज्यांचे पाय मातीत असतात ना त्यांना कधीच चिखलाची भीती वाटत नाही, ज्यांना भीती असते त्यांना चिखलाची भीती वाटते असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. तर दुष्यंत बोलतो की हे बघ, एकतर मी चिखलात पडलो, पूर्णपणे माखलो, आता तुझी ही बडबड बंद करतेस की नाही? त्यावर कृष्णा बोलते की तुम्ही अजिबात इंग्लिशमध्ये बोलू नका, आम्ही आहेत गावाकडची, आता जास्त रिपीट करायचं काम नाही, गाडी घ्यायची आणि कडेकडेने निघायचं. आता हा दुष्यंत जो आहे तो खूप हसतो आणि ह्या आपल्या कृष्णाला बोलतो की तुला माहीत नाही मी कोण आहे बरं का. तेवढा इकडे कृष्णा लगेच बोलते की हो ना, मला कळायलाच पाहिजे हो तुम्ही कोण आहात असंही कृष्णा दुष्यंतला विचारते. त्यावेळेस इकडे आपला दुष्यंत जो आहे तो गाडी हळूच उभी करतो. त्यावर आता कृष्णा बोलते की तुम्ही मलासुद्धा ओळखलं नाही, मी कोण आहे हे माहीत आहे का? आता दुष्यंत हा गाडीवरती बसतो आणि कृष्णाला चांगलंच धमकावत असतो. तेव्हा कृष्णासुद्धा काही कमी नसते. कृष्णा बोलते की गुपचूप निघायचं, कडेकडेने जास्त बोलायचं नाही. तेवढ्यामध्ये आता दुष्यंत आता गाडीवरती बसून हळूहळू जाऊ लागतो. आता ह्या कृष्णाचे सर्व काही हात चिखलाने माखलेले असतात. कृष्णा त्याच्याकडेच पाठीमागून बघत राहते. त्यानंतर आता दुष्यंत हा पुढे गेलेला असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ह्या आपल्या कृष्णाच्या घरी काही पाहुणे आलेले असतात. त्यानंतर ह्या पाहुणे जे आहेत ते आपल्या कृष्णाला बघायला आलेले असतात. तर आता हे पाहुणे जे असतात ते आपल्या सावित्रीला बोलतात की मुलगी कधी येईल. तेवढ्यामध्ये आता पूजा पण तिथेच असते. आता ही सावित्री जी आहे ती पूजाला बोलते की अजून कृष्णा तयार झाली नाहीस का? तेवढ्यामध्ये आता कृष्णा तिथे धावत पळत येते. कृष्णाचा गाल जो आहे तो पूर्ण चिखलाने माखलेला असतो. ती तशीच तिथे येऊन उभी राहते. हे सर्व बघून पूजाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता ही पूजा जी आहे ती ह्या आपल्या कृष्णाकडे बघते. कृष्णाची साडी जी आहे ती पूर्णपणे चिखलाने माखलेली असते. तेव्हा आता इकडे या आपल्या दुष्यंतच्या घरी सर्वजण वाट बघत असतात. सुलोचनाताई, इकडे ही मैनावती आणि दलपतराव हे सर्वजण आता हे आपल्या दुष्यंतची वाट बघतात आणि बोलतात की अजून दुष्यंत कसा आला नाही, एवढ्या वेळात ते यायला हवेच होते. तेवढ्यामध्ये मैनावती आता ह्या आपल्या सुलोचनाताईंना बोलते की नक्की येणार आहेत का ते इकडे? मध्येच काही कामाचा फोन आला तर मग आल्या वाटेवरून सुद्धा रिटर्न जाऊ शकतात ना. हे सर्वजण खूप आपल्या दुष्यंतची वाट बघत असतात आणि तेव्हा आता सुलोचनाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येतो, कारण दुष्यंत हा घरी आलेला असतो. दलपतराव मोठमोठ्याने सर्वांना बोलतात की वाजवा रे, कारण तिथे ढोल ताशासुद्धा तयार असतो. इकडे आता दुष्यंत हा गाडीवरती बसून आता आपल्या आईच्या घरासमोर येतो, परंतु दुष्यंतचे जे काही कपडे असतात ते पूर्ण चिखलाने माखलेले असतात आणि ती आई बघते. आता हे कपडे चिखलाने माखलेले बघून सर्वांना तर खूप मोठा धक्का बसतो. सुलोचनाताई तर दुष्यंतकडे बघत राहतात, कारण आता हे जे काही अंगावरील कपडे आहेत ते पूर्ण चिखलाने माखलेले असतात. डोक्यातील हेल्मेट जे आहे तो लगेच काढून फेकून देतो आणि बोलतो की आई, मी पुन्हा कधीच गावी येणार नाही. तेवढ्यामध्ये सुलोचनाताई बोलते की अरे काय झालं हे, तुला कुणी पाडलं? तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत लगेच बोलतो की बघ आई, गावात आल्या आल्या माझं बघ कसं welcome झालं हे घाणेरडं. आज माझा वाढदिवस आहे, तुझ्या आग्रहामुळे आज मी गावी आलो आणि बघ माझी काय अवस्था होऊन बसली. तुला माहीत आहे मला नाही आवडत हे असं, बघ माझे शूज कसे झालेत. अगं निघालो तेव्हा अगदी व्हाईट होते आणि बघ आता कसे चिखलाने माखलेत. एव्हरीथिंग्स आई मला नाही गं, नाही यायचं गावी पुन्हा. मी जर शहरात असतो ना तर माझ्या मित्रांसोबत अगदी छान प्रकारे माझा वाढदिवस सेलिब्रेट केला असता. ह्या चिखलात ह्या मातीत यायचं होतं, नाही कनेक्ट होऊ शकत मी ह्या गावात. प्लीज आई मला तू पुन्हा रिक्वेस्ट करू नको की ये गावामध्ये. असा दुष्यंत जो आहे तो सर्वांसमोर आपल्या आईला खूप बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही सुलोचना ताई दुष्यंतला बोलते की बाळा तू शांत हो. ती आपल्या साडीच्या पदराने दुष्यंतचे जे काही कपडे चिखलाने माखलेले असतात ते सर्व साडीने पुसू लागते आणि घरातील जेवढे काही नोकर चाकर असतात त्यांना दुष्यंतला आंघोळीला पाणी आणण्यासाठी सांगतात. दुसरीकडे आता ही जी काही आपली कृष्णा आहे ती घरात आलेली असते. पूजा तिला हळूच बोलते की चल आतमध्ये, काय अवस्था करून बसली. तेवढ्यामध्ये आता कृष्णा जी आहे ती त्या पाहुण्यांकडे बघते. सावित्री तर आता खाली बघू लागते. जे काही पाहुणे बघायला आलेले असतात त्यातील ताई बोलतात की अहो ही अशी चिखलाने माखलेली आमच्या पुढे आली का? तेवढ्यामध्ये पूजा त्यांना बोलते की अहो आमच्या गावातील सुरेश नावाचा व्यक्ती आहे, तो फाशी घ्यायला निघाला होता, त्यामुळे कृष्णा ही तिकडे गेली होती. असं पण ही पूजा जी आहे ती त्या पाहुण्यांना सांगत असते. पूजा बोलते की तुम्ही तिच्या ह्या अवतारावर जाऊ नका, अजून खूप काही आहे तिच्यामध्ये. त्यामध्ये आता बब्बे जो असतो तो आपल्या ह्या कृष्णाची खूप काही बाजू घेऊन कौतुक करून सांगू लागतो. पूजासुद्धा ह्या पाहुण्यांना बोलते की आमची कृष्णा दिसते तशी नाही बरं का, खूप कामदारीन आहे, खूप काम करते ती. बंब्या लगेच बोलतो की आमच्या कृष्णासमोर कुठलंही काम येऊ द्या, अगदी छान प्रकारे ती हे काम करते. असं पण इकडे बंब्या आता त्या पाहुण्यांना सांगत असतो. पूजाही आपल्या ह्या कृष्णाचं खूप कौतुक करत असते. तेवढ्यामध्ये ह्या ताई बोलतात की आम्हाला जी मुलगी आहे ना ती फक्त घर सांभाळणारी आणि घरातील सर्वांची काळजी घेणारी हवी आहे, असं पण इकडे ह्या ताई ज्या असतात त्या बोलत असतात. तेवढ्यामध्ये पूजा बोलते की अहो, स्वयंपाकाच्या बाबतीत जर आमची कृष्णा बघितली तर एकच नंबर बरं का, काही बोलायला जागा नाही. एक नंबर जेवण बनवते आमची कृष्णा. अगदी कोल्हापुरी तांबडा रस्सा ते पांढरा रस्सा बनेपर्यंत तिला सर्व काही येतं, कुठल्याच बाबतीत तिला येत नाही असं होत नाही, असं पण पूजाही आता त्या पाहुण्यांना सांगते. तेव्हा बिचारी कृष्णा आता साईडला जाऊन उभी राहते. जो काही मुलगा बघायला आलेला असतो तो कृष्णाकडे बघतो. कृष्णा ही या पाहुण्यांना बोलते की मला थोडंसं बोलायचं आहे. शेतातल्या कामांमध्ये माझा जो हात आहे ना तो कुणी धरू शकत नाही. मी जे सांगायचं होतं ते सांगून झालेलं आहे. तुम्हाला जर माझ्याशी लग्न करायचं आहे तरी पण मी माझ्या शेतामध्ये राबणार, मी शेती करणार आणि त्यामध्ये माझी कुणी अडवणूक केलेली मला चालणार नाही. मला शेतीमध्ये काम करायला खूप आवडतं, असं पण इकडे ही कृष्णा ह्या पाहुण्यांना बोलते. त्यावेळेस कृष्णाचे ती बोलते की तुमच्याकडे जशी शिक्षणाची डिग्री आहे ना ती आमची शेतीची ही डिग्री आहे. मला शेतीत राबायला खूप आवडतं. हे सर्व जर मान्य असेल तरच बोला, नाहीतर विषय इथे स्टॉप करूयात, असं कृष्णा स्पष्टपणे आपला निर्णय त्या पाहुण्यांना सांगून टाकते. आता हे पाहुणे जे आहे ते एकमेकांकडे बघतात आणि कृष्णा आता त्यांच्याकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा दुष्यंत जो आहे तो पूर्णपणे चिखलाने माखल्यामुळे त्याची आई जी सुलोचनाताई आहे ती आता दुष्यंतला इकडे आंघोळीसाठी पाटावरती बसवते. सर्वजण समोरच असतात. आता दुष्यंतला आंघोळीसाठी खूप काही पाणी तिथे ते या सुलोचना ताईंसमोर आणून ठेवलेलं असतं. तेव्हा सुलोचनाताई बोलतात की गावातील विहिरीचं पाणी नको आहे माझ्या दुष्यंतला, चांगलं पाणी द्या चांगलं आंघोळीसाठी त्याला, असं पण ही सुलोचनाताई सर्वांना सांगून ठेवते. तर दुसरीकडे आता हे जे काही कृष्णाला बघायला पाहुणे आलेले असतात, जो मुलगा बघायला आलेला असतो तो कृष्णाला बोलतो की मला ही मुलगी पसंत आहे, हिच्यातील कॉन्फिडन्स मला खूप आवडला आणि मी हिच्याशी लग्नाला तयार आहे, असं जेव्हा हा मुलगा बोलत असतो तेव्हा मात्र हे आईबाबा जे असतात त्याचे ते बोलतात की अरे ह्या मुलीतील एकही पॉईंट आम्हाला आवडला नाही, तर तू कशाला निर्णय घेतोस? तर हा मुलगा बोलतो की नाही, मुलगी खूप छान आहे. तेवढ्यामध्ये आता ही मुलाचे आईवडील जे असतात ती बोलतात की काही अडचण नाही, आमच्या मुलाला तुमची मुलगी पसंत आहे, असं हे सावित्री ताईला आता हे मुलाचे आईवडील सांगतात. तेव्हा आता कृष्णाही त्यांच्याकडे बघत राहते. तर आता मुलाची आई बोलते की पुढची जी काही बोलणी आहे ती लवकरच करायला येऊ आम्ही, चला निघतो आम्ही, असं म्हणत आता ही पाहुणे या सावित्रीताईंना नमस्कार करतात आणि तेथून निघतात. पूजासुद्धा त्यांना नमस्कार करते. हा मुलगा जो आहे तो पुन्हा आपल्या ह्या कृष्णाकडे बघत बाहेर पडतो. त्यावेळेस इकडे हा बंब्या जो आहे तो बोलतो की चला तुम्हाला बाहेर सोडतो आणि बंब्या आता त्यांच्याबरोबर जातो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता या दुष्यंतला आंघोळीसाठी जारमधील पाणी एका गाडीमधून घेऊन येतात. आता दुष्यंत हा कपडे काढून तिथे आंघोळ करण्यासाठी बसलेला असतो. सुलोचना ताई त्याला स्वतःच्या हाताने छान प्रकारे आंघोळ घालतात. दलापतराव तर खूपच खुश होतात. इकडे आता कृष्णा आता इकडे खूप खुश होते. इकडे पूजासुद्धा खूप खुश होते. पूजा बोलते की कृष्णा आता तुझं लग्न ठरलंय बरं का. तर आता बंब्यासुद्धा खूप खुश होतो. बंब्या लगेच बोलतो की नाचा रे नाचा, चला आता ताईचं लग्न होणार, घरामध्ये नवीन कपडे घालायला मिळणार, असं हा बंब्या जो आहे तो नाचतच पूजाला सांगत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आपली ही जी काही कृष्णा आहे ती आईसमोर येते आणि आईला बोलते की आई. तर आता सावित्रीताई खूप नाराज असते. तेवढ्यामध्ये आता सावित्रीताई लगेच दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. हे बघून आपली कृष्णासुद्धा खूप नाराज होते. त्यानंतर पूजा आणि बंब्या हे दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता ही कृष्णा रडू लागते. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पूजा तिच्या जवळ जाते आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवते. तर कृष्णा आता ह्या आपल्या बहिणीला सांगते की ज्या घराने माझ्यासाठी एका अनाथ मुलीला जो काही आसरा दिला तो उंबरठा ओलांडून मला जायचं आहे, परंतु मला एका गोष्टीचं वाईट वाटतं. पाठवणीच्या वेळी आईने फक्त माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवावा, मला कवटाळून रडावं, एवढीच माझी इच्छा आहे. मुलगी मला मानेल का ती आई, असंही आपली कृष्णा जी आहे ती पूजाला सांगत असते. आणि पूजा आता कृष्णाच्या डोळ्यातलं पाणी पुसते. त्यावेळेस इकडे कृष्णा बोलते की मला माझी पूजा जी आहे ती बहीण मानेल का, असं पण ही कृष्णा आता जेव्हा पूजाला बोलते तर पूजा बोलते की अगं कृष्णा तू हे काय बोलतेस. त्यावेळेस इकडे बंब्या जो आहे तो बघत असतो. आता पूजा काही बोलत नसते. त्यावेळेस इकडे ही कृष्णा आहे ती बोलते की तू का बोलत नाही आहे. दुसरीकडे जे काही आपले हे भैरूशेठ असतात ते कर्जाच्या टेन्शनमुळे त्यांनी आत्महत्या केलेली असते. तेव्हा सावित्रीताई खूप रडत असते आणि ते सर्व क्षण आता ह्या आपल्या कृष्णाला आठवत असतात, कारण भैरूशेठनेच ह्या कृष्णाला घरी आणलेलं असतं. तेव्हा कृष्णा ही त्या आईला बोलते की अगं आई रडू नको. तर आता सावित्री बोलते की अगं तू कम नशिबी अवदसा आहे, तूच आमच्या आयुष्यात आली आणि आमचं वाटोळं वाटोळं झालं, असं सावित्री ही त्या कृष्णाला बोलत असते. त्यावेळेस कृष्णाला हे सर्व आठवत असतं की ज्यावेळेस हे भैरू शेठ गेले, ज्यांनी आपल्याला आधार दिला, इथे घरी आणलं, ते आज गेले. आणि सावित्री आता सर्व काही दोष आपल्या ह्या कृष्णाला देत असते आणि तुझ्यामुळेच आमचा माणूस गेला असं म्हणत असते. हे सर्व आता कृष्णाला आठवत असतं, परंतु भैरूशेठने कर्जापायी आत्महत्या केलेली असते. त्यानंतर सावित्री ही उठते आणि ह्या कृष्णाला बोलते की आता तुला ह्या घरात थारा नाही, तू जिथून आली तिथे तू पुन्हा जायचं. असं हे जेव्हा जुने घडलेले क्षण असतात हे सर्व आपल्या ह्या कृष्णाला आठवतात. भैरू शेठ वारल्यानंतर ह्या सावित्रीने आपल्याला कशा प्रकारे घराबाहेर काढलं होतं हे सुद्धा सर्व आता कृष्णाला आठवू लागतं, कारण हा एक भूतकाळ असतो. आता ही कृष्णा खूप काही मला बाला एकदा शेवटचं बघू दे असं म्हणत रडत असते, तरीसुद्धा या सावित्रीने शेवटचा चेहरा जो आहे भैरू शेठचा तो दाखवलेला नसतो. दुसरीकडे आता ह्या सुलोचनाताईने आपल्या ह्या दुष्यंतला छान तयार केलेलं असतं, त्याला अशी छान ड्रेस घातलेले असतात आणि त्याचे डोळे झाकून त्याला जे काही सरप्राईज आहे ते देण्याचं ठरवलेलं असतं. त्याचे डोळे झाकून त्याला एका गाडीच्या समोर आणलेलं असतं, त्या गाडीवर कवर टाकलेला असतो आणि त्याला आता तिथे आणलेलं असतं. तेव्हा ती गाडी बघून आता हा दुष्यंत खूप खुश होतो. दुष्यंत बोलतो की आई, इतकं मोठं सरप्राईज दिलं मला तू. आता बघा मित्रांनो, सुलोचनाताईने दुष्यंतला फोर व्हीलर गाडी सरप्राईज म्हणून दिलेली असते त्याचा वाढदिवस असल्यामुळे. आता हा दुष्यंत खूपच हसू लागतो आणि बोलतो की चक्क आई तुम्हाला इतकी मोठी गाडी सरप्राईज दिली. सुलोचना ताई पण खूप खुश होते. दलापतराव मैनावतीसुद्धा टाळ्या वाजवत असतात आणि हा आपला दुष्यंत जो आहे तो त्या गाडीवरून हात फिरवतो आणि बोलतो की वॉव, किती सुंदर गाडी आहे आई. आई मला हीच गाडी हवी होती, तीच माझी तू आज इच्छा पूर्ण केली आई, काय करू तुझ्यासाठी ग आई, असा दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला म्हणत असतो. आपला मुलगा ही गाडी बघून इतका काही खुश झालेला असतो, हे सर्व बघून सुलोचना ताईसुद्धा खूपच खुश होते. त्यानंतर आता हा दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला I love you आई असं बोलतो. तेवढ्यामध्ये सुलोचनाताई दुष्यंतला बोलते की तू चावी हातात घे, परंतु अगोदर घरामध्ये चल. त्यावेळेस सुलोचनाताई, दलापतराव, मैनावती दुष्यंतला घेऊन आतमध्ये जातात. दुसरीकडे आता ही सावित्री जी आहे ती घरात असते आणि आपल्या भैरूशेठचा जो काही फोटो असतो तो फोटोसमोर ही सावित्री उभी राहिलेली असते. भैरू शेठने जी काही चिठ्ठी लिहून ठेवलेली असते ती चिठ्ठी आता ही सावित्री वाचत असते आणि रडत असते. या भैरूशेठने चिठ्ठीत लिहून ठेवलेलं असतं की काही जरी झालं तरी पण माझ्या कृष्णाला सांभाळायचं, तिला आधार द्यायचा, तिला अजिबात अंतर द्यायचं नाही. त्यावेळी सावित्री बोलते की तुम्ही म्हणता म्हणून मी त्या पांढऱ्या पायाच्या पालीला घरात ठेवलं, परंतु काय होऊन बसलं, तुम्ही आम्हाला सोडून गेले. तर बोलते की आता तर त्या अवदासाचं लगीन ठरलेलं आहे, आता कसं मी हे लग्न करू, कारण तिच्यासाठी खूप स्थळं चालून यायला लागली. आता काय होणार बघा ना, आपल्या ह्या पूजाच्या अगोदर अवदासाचं लग्न होणार असंही सावित्री जी आहे ती या भैरूशेठच्या फोटोसमोर उभी राहून बोलत असते. आता जे काही होणार आहे ते त्या मुलीचं भलं होणार आणि माझी पूजा घरातच राहणार असं सावित्री त्या फोटोकडे बघत बोलत असते. ज्या आहे त्या दुष्यंतला घरात आणतात आणि त्याचं औक्षण करत असतात. दलापतराव आणि ही मैनावती समोर बसलेले असतात. आता सुलोचनाताई खूप छान प्रकारे दुष्यंतचं औक्षण करतात आणि त्याला खाण्यासाठी सुंदर असा पेढा पण भरवतात. त्यावर आता दुष्यंतसुद्धा खूप खुश होऊन पेढा खातो आणि आईला नमस्कार करतो आणि आता खूप काही आनंदमय वातावरण असतं. सुलोचनाताई दुष्यंतला बोलते की तुला कशाचीच मी कमी पडून देणार नाही आहे. ही आई तुझ्यासाठी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सुलोचना उर्फ बायजाबाई रांगडे पाटील असे आई हे माझं नाव, असं सुलोचनाताई दुष्यंतला बोलते आणि दुष्यंत खूप खुश होऊन आपल्या आईकडे बघतो. त्यानंतर आता मैनावती ज्या असतात त्यासुद्धा आपल्या ह्या दुष्यंतचं छान प्रकारे औक्षण करतात आणि ही बायजाबाई आता या आपल्या मुलाकडे बघत राहते. दलापतरावसुद्धा खूपच खुश असतात. तर मैनावतीने आपल्या या दुष्यंतला एक सुंदर असं गिफ्ट पण दिलेलं असतं. तर आता दुष्यंत बोलतो की गिफ्ट कशासाठी? तर मैनावती बोलते की राहू दे बाळा. तर दलापतराव बोलतात की अगं मैनावती, आता तो लहान आहे का त्याला गिफ्ट द्यायला? त्यावेळेस आता मैनावती थोडीशी हसते. तिने जे काही गिफ्ट दिलेलं असतं तो एक सेंट असतो. तर मैनावती बोलते की हे बघ दुष्यंत, तू जेव्हा हा सेंट मारशील ना तेव्हा मला सांग बरं का याचा सेंट कसा आहे म्हणून. तेवढ्यामध्ये इकडे हा जो काही दुष्यंत आहे तो बोलतो की राहू द्या काकी, काही अडचण नाही. तेवढ्यामध्ये आता हा दलापतराव म्हणजे दुष्यंतचे काका हे सुद्धा अगदी सुंदर गिफ्ट आपल्या या दुष्यंतला देतात आणि बोलतात की वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यावेळेस दुष्यंत आपल्या काकांना बोलतो की thanks काका आणि त्यांच्या पायांचं दर्शन घेतो. दुष्यंतचे जे काही बाबा असतात आढळराव, आता आढळराव तिथे येतात आणि ह्या दुष्यंतसमोर येऊन उभे राहतात आणि गिफ्ट देत असतात. परंतु दुष्यंत आपल्या ह्या बाबांवर खूप नाराज असतो. तो बाबांकडे बघायलाही तयार नसतो. बाबा तर समोर येऊन उभे राहिलेले असतात आणि दुष्यंत त्यांच्याकडे बघत पण नसतो. अशी बोलतो की ह्या माणसाने आत्तापर्यंत फक्त देखावा केलाय. दुष्यंत हा घरामध्ये जेवण करत असतो. तो आपल्या आईला सांगतो की मी आता मोठा झालेलो आहे, मला कोणी इंटिमेशन देण्याची काहीच गरज नाही, कारण बाबासमोर बसलेले असतात म्हणजे आढळराव. तर दुसरीकडे आता दुष्यंत जो आहे तो आता आपल्या फोर व्हीलरमधून गावाच्या बाहेर चाललेला असतो आणि तेवढ्यामध्ये आता ही कृष्णा जी आहे ती बैलगाडी घेऊन इकडे समोरून जात असते आणि इतका काही त्या रोडने चिखल असतो. तर दुष्यंत आता ह्या आपल्या कृष्णाला बोलतो की प्लीज माझी एवढी गाडी काढण्यासाठी थोडीशी मदत करा ना. तेव्हा आता इकडे कृष्णा बोलते की आता ही गाडी बाहेर काढण्यासाठी तुम्हाला खाली चिखलामध्ये उतरावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता दुष्यंत हा त्या चिखलातून गाडी बाहेर काढत असताना या कृष्णाच्या अंगावरती चिखल माती उडते आणि ही कृष्णा आता ती चिखल माती जी आपल्या अंगावरती उडते ते बघू लागते. तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका खूपच सुंदर अशी मालिका आहे. त्यामुळे ह्या मालिकेचे जे काही डेली अपडेट आहे ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला रोज बघायला मिळणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका आणि बेल नोटिफिकेशनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती नक्कीच मिळेल. तर आपल्या ह्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तुमचे अगदी मनापासून धन्यवाद.